नमस्कार, आज आपण इयत्ता 1ली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील unit two point six Birds Can Fly यामधील या सर्व कृती कशा करायच्या ते पाहणार आहोत. सोबतच हे सर्व शब्द, वाक्य याचं वाचन करणार आहोत. हे जे श हे आहेत पक्षी आहेत, त्यांच्या चित्रावरून पक्ष्यांची नावे याचं वाचन करणार आहोत व पक्ष्यांचे जे विविध अवयव आहेत त्याची इंग्रजी नावं देखील पाहणार आहोत. सुरुवातीला आपण काय करूयात, ह्या सर्व कृती करूयात आणि त्यानंतर सर्व वाचन, वाक्य, शब्द वाचन करूयात. माझ्या मागे वाचा. Two point six Birds can fly.
Two point six Birds can fly.
Listen, read and act.
Listen, read And act.
Walk.
Walk.
Walk म्हणजे काय?
चालणे.
जम्प.
जम्प.
जम्प म्हणजे काय?
उड्या मारणे.
हॉप.
हॉप.
हॉप म्हणजे
सशासारखे उड्या मारणे.
रन. रन म्हणजे स्विम.
पळणे.
स्विम म्हणजे आणि फ्लाय.
पोहणे.
फ्लाय म्हणजे उडणे, पक्षासारखे. चला आपण कृती करूयात आता. उभा राहा सगळेजण. बाळांनो, रेडी? वॉक. ॲक्शन करा. वॉक. छान. Jump, hop, run, swim, fly. छान. आता मी आदली मधली कुठली पण कृती सांगणार, न चुकता व्यवस्थित करायची. Ready? Walk, run, swim, fly, jump, hop. Very good. चला वाक्य वाचूयात आता. पहा, आता वाक्य वाचन करूयात. Listen and say.
Listen And say.
Tall tree, tiny tree.
Tall tree, Tiny tree.
उंच झाडे, लहान झाडे.
उंच झाडे, लहान झाडे.
बघा, happy hens house.
Happy hens House.
आनंदी कोंबड्यांचे घर. Cat cuts carrot.
Cat cuts Carrot.
मांजर गाजर कापते.
मांजर गाजर कापते.
मांजर गाजर कापते.
मांजर गाजर कापते.
Cat cuts carrot.
Cat cuts carrot.
Five funny frogs.
Five funny Frogs.
पाच मजेदार बेडूक. फ्रॉग म्हणजे बेडूक. पाच मजेदार बेडूक. आता वाक्य एकदा व्यवस्थित वाचा माझ्या मागे. Tall tree, tiny tree.
Tall tree, tiny tree.
Cat cuts carrot.
Cat cuts carrot.
छान, जमलं की बाळांना. Happy hen's house.
Happy hen's house.
Very good. Five funny frogs.
Five funny frogs.
Very good. आता बघा, ह्या जे दिलेले पक्षी आहेत त्यांची नावं आपण चित्रावरून वाचूयात. Okay. Listen and repeat.
Listen And repeat.
बघा रे, हे चित्र ओळखायला येते का तुम्हाला? कुठला पक्षी आहे हा?
चिमणी.
चिमणी. चिमणीला इंग्रजीत काय म्हणायचं? Sparrow.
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 Sparrow म्हणजे काय?
चिमणी.
हे बघा बरं, चित्र कशाचं आहे हे?
पोपट.
अय, हे काय आहे?
पोपट.
पेपट, पोपट का कावळा?
पोपट.
पोपट. कशाचं चित्र आहे?
पोपट.
त्याला इंग्रजीत म्हणायचं पॅरट.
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 पॅरट म्हणजे काय? पोपट.
पोपट.
क्रेन.
क्रेन.
बघा, आधी चित्र सांगा, हे कशाचं आहे रे? चित्र कशाचं आहे हे? अं, बगळा.
बगळा.
त्याला काय म्हणायचं? क्रेन.
बगळा.
क्रेन म्हणायचं. काय म्हणायचं?
क्रेन.
क्रेन म्हणजे काय?
बगळा.
Okay. Eagle.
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 Eagle म्हणजे काय रे?
घार.
बघा रे बाळांनो, ईगल म्हणजे काय? वरदला वाटतंय घार आहे. तुम्हाला काय वाटतंय, ईगल म्हणजे काय आहे?
गरुड.
काय आहे ईगल म्हणजे?
गरुड.
ईगल.
ईगल.
बघा, पिकॉक.
पीकॉक.
काय रे पिकॉक म्हणजे?
मोर.
छान. पिजन.
पिजन.
पिजन म्हणजे?
कबूतर.
आउल.
औल.
आउल.
औल.
माहिती आहे का रे? हा पक्षी पाहिलाय का कधी तुम्ही?
हो.
काय हा?
घुबड.
घुबड. छान. आणि क्रो.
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 क्रो म्हणजे?
कावळा.
चला, एकदा माझ्यासोबत म्हणा. We are birds.
We are birds.
Sparrow.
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 Parrot.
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 Crane.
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 Eagle.
Eagle. Eagle.
Eagle.
Eagle.
Peacock.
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 Pigeon.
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 Owl.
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 Crow.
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 छान. आता बघा, लुक, लिसन अँड लर्न. हे हा पक्षी आहे. आपल्याला जसे हात, कान, पाय, डोळे, नाक असे अवयव असतात, तसे पक्ष्यांचे पण असतात. आपण अगोदर त्याची नावं इंग्रजीत पाहूयात. मी त्याचे मराठी पण अर्थ सांगते. बघा, I.
Eye.
डोळे पक्ष्यांनाही असतात आणि आपल्यालाही असतात. आय म्हणजे काय? डोळे. विंग.
Wing.
Wing म्हणजे पंख. पक्षी पंखांच्या सहाय्याने उडतात ना, मग त्याला काय म्हणायचं? विंग. पंखांना काय म्हणायचं? विंग.
Wing.
बघा, पंखांना फिदर पण म्हणतात. दोन नाव आहेत, विंग.
Wing.
त्यानंतर टेल.
Tail.
Tail म्हणजे शेपूट हा पक्ष्यांचे. लेग. लेग म्हणजे पाय.
Leg.
बीक.
Beak.
बीक म्हणजे चोच, पक्ष्याची चोच, बीक. आणि क्लाउड्स म्हणजे नखे, पक्ष्यांची नखे.
Love.
बघा, माझ्यासोबत वाचा एकदा. विंग.
Wing.
Wing म्हणजे
पंख.
I.
I.
I म्हणजे
डोळे.
बीक. बीक म्हणजे क्लाउड्स.
चोच.
क्लाउड्स म्हणजे नखे. हां. लेग.
लेग.
लेग म्हणजे पाय.
पाय.
आणि टेल. टेल म्हणजे छान.
शेपटी.
आणि विंग, पंखांना आणखी एक नाव आहे बघा, विंग आणि दुसरं काय? फिदर. ओके. बघा, हे सर्व शब्द वाचा, हे वाक्य वाचा, चित्रावरून हे सर्व शब्द वाचा, पक्ष्यांची नावे वाचनाचा सर्व सराव करा आणि ह्या कृती करण्याचा देखील सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.